साहेब खरंतर गेल्या चार पाच दिवसापासून त्याच्यामध्ये साहेब आमचा की आणि सगळ्यांनी आम्ही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर येणार होता आमचा काय तुमचा रे नव्हता परंतु आज खरतरी कारवाई झाल्याचं समाधान आम्हाला आहे जे आमची गरीबची मुली मुलगी चार वर्षीची मूर्ती पावली वा त्यांच्या हलगर्जीपणा म्हणून त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली खरं हो तर साहेब आमचं असं म्हणणं होतं आम्ही आज या ठिकाणी तुमच्या हॉटेलला कुलप लावणार होतो आणि मागच्या प्रमाणे आम्ही इथं नाग सोडणार होतो म्हणजे एक जिवंत नाग आणला होता आम्ही इथं सोडणार होतो परंतु तुम्ही अठ्ठावीस वर्षापूर्वी हा अठ्ठावीस वर्षापूर्वी या जिल्हा परिषदेच्या आरोग्य अधिकाऱ्याकडे नाग सोडला होता आणि मी आदिवासी वादळ म्हणून माझी ओळख आहे आणि तो नाग मी आज घेऊन आलो होतो आणि तो नाग आज मी खरं तर इथं सोडणार होतो पण तो नाग नाही सोडला आणि तुमच्या हॉटेलला मी कुलूप लावून ते नाग आतमध्ये सोडून तुम्हाला आतमध्ये हो। परंतु तुम्हाला धन्यवाद देईल साहेब की देसाई साहेब तुम्ही ही कारवाई केली आणि त्या हलगर्जीपणा पणा करणारा डॉक्टरला तुम्ही काहींच्या सेवेतून काढून टाकला त्याबद्दल खरं तर मी शिवसाहेबांना धन्यवाद देतो शिवसाहेब अत्यंत कार्यक्षम असे पाटील साहेब त्यांचं नाव आहे आणि पाटील साहेबांना मी धन्यवाद देईल साहेब मी खाली शिवसाहेबांना भेटलो आणि अवघ्या एक मिनिटामध्ये साहेबांनी तुम्हाला फोन केला आणि दुसऱ्या मिनिटाला तुम्ही खाली आले शिवसाहेबांच्या कॅबिन मध्ये आणि शिवसाहेबांनी तुम्हाला आदेश दिला शिवसाहेबांनी आणि आधी सुरू आदेश बनवला आणि हा आदेश मी माझ्या कार्यकर्त्यांना सुपत्र उद्या करणार आहे मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांना सुद्धा हा आदेश मी देणार आहे कारण हे काम जे आहे साहेब इथून पुढच्या भविष्यकाळामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही आरोग्य खात्यामध्ये कुठल्याही डॉक्टरनी किंवा शिफ्टरनी किंवा शिपायांनी हलगर्तीपणा करणार नाही एसीएमची काळजी घेतली जाईल अशा प्रकारचा हा आदेश संपूर्ण जुन्नर तालुक्याला नाही तर हा पुणे जिल्ह्याला संदेश देणारा हा आदेश आहे कारण केवळ डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं एक गरीब कुटुंबातली चार वर्षी चिमुकली मुलगी वरडू वरडू तिचा मृत्यू झाला आणि त्याला न्याय आज या कागदावर साहेब तुम्ही दिले मी खरखर तुम्हाला खरं तर या ठिकाणी या साहेब साहेब तुम्हाला मी धन्यवाद देईल की तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून तमाम पश्चिम भागातील पुणे जिल्ह्यातील गरिबांच्या वतीनं मी साहेब तुम्हाला आणि विशेष करून पाटील साहेब म्हणजे शिवसाहेब मुख्य कार्यकारी अधिकारी मुख्य कार्यकारी अधिकारी कसा असावा तर पाटील साहेबांसारखा असावा मी सुद्धा जिल्हा परिषदला जिल्हा परिषदला अध्यक्ष म्हणून काम केलं परंतु हे तुमचं काम आम्ही कधीच विसरणार नाही आणि ह्या तुमच्या कारवाईचा आदर्श जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्या आरोग्य खात्यातल्या सगळ्या पी एस सी तालुक्यात जिल्ह्यात सगळ्यांनी घ्यावा काही तुमचं नशीब आहे मी इथं नाग नाही सोडला तुम्ही जर मला हा दिला नसता ना तर मी टेबलवर नाग सोडणार होते तुमच्या डायरेक्ट असली नाग ज्याला नाग म्हणतो ना मोठा नाग तो आम्ही इथं सोडणार होतो आम्ही आणला होता पण ती वेळ आमच्यावर नाही आली आणि तो नाग सोडल्यानंतर आम्ही कुलूप घडून आणतो सगळे कार्यकर्ते हातीतला कुलूप लावून आम्ही बोलल्याप्रमाणे आम्ही बाहेर निघून जाणार होतो परंतु धन्यवाद साहेब तुम्ही आदेश दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद आणि शिवसाहेबांना धन्यवाद मॅडम तुम्हाला पण धन्यवाद तुम्ही टायपिंग सुद्धा अगदी पाच दोन आणली त्याबद्दल साहेब असंच काम करा गरीबांच्या पाठीशी उभं राहा जिल्हा अध्यक्ष म्हणून आदिवासी वादळ म्हणून निश्चितपणे मी कुठला अपघात असू द्या कोणाचे पैसे बघू द्या अन्याय झाला कमी जात असतो आणि म्हणून अन्यायाच्या विरोधात लढणार साहेब मी कार्य करते आता इथं माझे तीन तास गेले पण मी हटलो नाही आणि तुम्ही सुद्धा माझ्या हटाला तुम्ही पुरावले आणि हा निलंब निलंबन ना काढून म्हणजे शेवेतून त्यांना कायमच काढून टाकल्याबद्दल धन्यवाद असं तिथून पुढं प्रत्येक आरोग्य खात्यामध्ये तुम्ही करत आहे हे तुमचे कॅबिन आहे तुम्ही आज जिल्हा अधिकारी आरोग्याचे आणि तुमच्यावरती फार मोठी दावा तेरा तालुक्यात मी पण या पुणे गेल्या माझ्या अध्यक्ष म्हणून तुमची जी जबाबदारी बोलतोय तुम्ही आणि कारवाई केली आणि आजच आमच्या हातात दिल्याबद्दल मला धन्यवाद 確かに。<Okay. S 2> okay.